नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर marathi nibandh. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे भारताच्या इतिहासातील एक थोर समाजसुधारक, लोकनेते आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल संस्थानामध्ये झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांना कोल्हापूरच्या गादीवर बसवण्यात आले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी समाजातील गरीब, शोषित, दलित व मागासवर्गीय लोकांसाठी अनेक क्रांतिकारी उपाययोजना केल्या. शाहू महाराजांनी शिक्षणाला विशेष महत्त्व दिले. त्यांनी कोल्हापूर राज्यात मोफत व सक्तीचं शिक्षण सुरू केलं. त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा सुरू केली. त्यांच्या काळात अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातींना मंदिर प्रवेश, विहिरीतील पाणी वापरण्याचा हक्क व सार्वजनिक स्थळांवर वावरण्याचे स्वातंत्र्य दिलं. हे त्या काळात अत्यंत धाडसाचं पाऊल होतं. त्यांनी पहिल्यांदा आरक्षणाची संकल्पना भारतात अंमलात आणली. एकोणावीसशे दोन साली कोल्हापूर राज्यातील मागासवर्गीय लोकांसाठी पन्नास टक्के नोकरभरतीचं आरक्षण लागू केलं. ही योजना आजच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याला एक दिशादर्शक ठरली आहे. शाहू महाराज हे सत्यशोधक चळवळीचे पाईक होते. त्यांनी महात्मा फुलेंच्या विचारांचा स्वीकार करून सामाजिक समता निर्माण करण्यासाठी कार्य केलं.
बाबासाहेब आंबेडकरांनाही त्यांनी शिक्षणासाठी मदत केली. त्यांचं एक विधान प्रसिद्ध आहे, माणूस हा जातीमुळे मोठा होत नाही तर गुणांनी मोठा होतो. त्यांनी धर्म, जात, लिंग या आधारावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवला. त्यांनी विविध कायदे करून विधवा पुनर्विवाह, बालविवाह बंदी, महिला हक्क यासारख्या विषयांवर पावलं उचलली. त्यामुळे त्यांना राजर्षी म्हणजेच राजा असूनही ऋषितुल्य विचारांचा हा किताब मिळाला. निष्कर्ष. राजर्षी शाहू महाराज हे भारताच्या सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याचे एक महान नेतृत्व होते. त्यांनी आपल्या राजसत्तेचा उपयोग लोकहितासाठी आणि समतेच्या स्थापनेसाठी केला. आजही त्यांचे विचार व कार्य नव्या पिढीसाठी प्रेरणादायक आहे. त्यांच्या कार्यामुळेच आपण सर्वांना समान संधी या विचाराकडे वाटचाल करू शकलो. अशा या थोर नेत्याला विनम्र अभिवादन. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.